लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिरढोण उरसानिमित्त विविध कार्यक्रम. शिरढोण, तालुका शिरोळ येथील जागरूक देवस्थान हजरत पीर मुश्किले आसान बाबा यांचा उरूस दिनांक आठ मे ते अकरा मेपर्यंत विविध कार्यक्रमाने संपन्न होणार आहे. उरसानिमित्त आठ मे रोजी गंध रात्र व क्रमिकचा कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा धमाका नऊ मे रोजी, ऑर्केस्ट्रा झनकार बीट्स यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम दहा मे रोजी, शबनम बानू इचलकरंजी व कौशिक जुने दी पुणे यांचा कव्वालीचा मुकाबला, जंगी निकाली कुस्ती अकरा ऑस ऑर्केस्ट्रा सारेगमा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती उरूस कमिटी, ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी दिली. यावेळी सरपंच भास्कर कुंभार, उपसरपंच शिवानंद अरुण ऐनापुरे, अजित पाटील, अस्लम मुजावर, संजय पाटील, गुरव शाबुद्दीन टाकवडे, शाहीर बालदार, रोहन हिरवडे, पंकज प्रशांत सासने, रमेश माने यांनी प्रसिद्धी पत्रकाराद्वारे प्रसिद्ध केली आहे.